नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, पोलीस भरतीचे आता तुम्हाला फॉर्म कधी पाहायला मिळणार आहेत, फॉर्म कधी आणि तुमची भरती कधी येणार आहे, ठीक आहे, आचारसंहितेपूर्वी भरती निघेल का, आणि मित्रांनो संपूर्ण जी माहिती आहे A to Z तुम्हाला ही माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत तुम्ही पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांना असं वाटतं की आता पोलीस भरती केव्हा होणार आहे, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, ते तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्या अभ्यासानंतर सांगतो तुम्हाला, 16 एप्रिलपासून तुमची आचारसंहिता लागण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो, ठीक आहे, म्हणजे हा महिना संपल्यानंतर. तर मित्रांनो तेव्हा कोणतेही काही होऊ शकत नाही. तर मित्रांनो बघा, या महिन्यामध्ये तुमचे फॉर्म येऊन जातील, ठीक आहे. फॉर्म आल्यानंतर तुम्हाला बघा डेट दिली जाईल मित्रांनो, या तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि मित्रांनो माझ्या माहितीनुसार सांगतो तुम्हाला, यावेळेस पण मुंबईमध्ये बघा 7000 प्लस जागांची तुमची भरती जास्त पडणार आहे मुंबईला. मुंबई वगळता इतर जिल्ह्याची जी प्रोसेस आहे ती लवकरात लवकर होणार आहे. आणि मुंबईची जी प्रोसेस आहे ती म्हणजे मित्रांनो दिवाळीपर्यंत तुमची ती प्रोसेस ऑक्टोबर महिन्यापर्यंत आपटून जाईल मित्रांनो, ठीक आहे. म्हणजे त्याला जास्त प्रमाणात तिथं वॅकन्सी असल्याने आणि तिथं सर्व म्हणजे जास्त फॉर्म तिथं भरले जातात आणि सर्वात जास्त तिथं मेरिट टप लागतं आणि तिथं म्हणजे जास्त जर लोकसंख्या जे उमेदवार आहेत तिथं जास्ती असतं मित्रांनो. त्यामुळे तिथलं जे मेरिट आहे ते लेट लागतं आणि ग्राउंड पण लेट चालू होतात. परंतु जे बाकीचे तुमचे जे ग्राउंड आहेत ते लवकरात लवकर तुमचे सुरुवात होऊन जातील. आणि जे विद्यार्थी आहेत, आता भरपूर विद्यार्थ्यांना डाऊट असतील की आता पोलीस भरती केव्हा येईल, काय येईल, किती जागा येतील. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं मित्रांनो की एवढ्या एवढ्या जागा येणार आहेत 17,400 प्लस आणि एकट्या मुंबईला तुमच्या 7,000 प्लस वॅकन्सी असणार आहे. त्यामुळे बघा पोलीस भरतीमध्ये आपण नवीन माहिती नवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.